नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. गेल्या काही भागांमध्ये आपण सुभाषितकारांनी मौन हा कसा सद्गुण आहे आणि अतिवाचाळता करणं हा कसा दुर्गुण आहे हे कसं पटवून दिले याबद्दलची सुभाषितं पाहिलेली आहेत. आजही अशाच प्रकारचं एक सुभाषित मी आपणास सांगणार आहे. सुभाषित असं आहे, उत्तमो नातिवक्ता स्यात् अधमो बहुभाषते न कांचने ध्वनिस्तादृक यादृक कांसे प्रजायते. सुभाषितकारांनी माणसांची तीन प्रकारे वर्गवारी केलेली आहे, उत्तम, मध्यम आणि अधम. सत्वगुणांनी युक्त ते उत्तम, रजोगुणांनी युक्त ते मध्यम आणि तमोगुणांनी युक्त ते अधम. तर सुभाषितकार असं म्हणतायत की उत्तम लोक काय करतात? उत्तमो नातिवक्ता स्यात् न अतिवक्ता. अतिवक्ता म्हणजे अति बडबड करणारे, अति वाचाळ असे उत्तम लोक नसतात. उत्तमो नातिवक्ता स्यात्. मग कोण करतो जास्ती बडबड? अधमो बहुभाषते. अधम प्रकारचे जे लोक असतात, नीच प्रकारचे जे लोक असतात ते खूप बडबड करतात, अति वाचाळता करतात. आणि मी नेहमी सांगते की आपलं म्हणणं पटवून देण्यासाठी सुभाषितकार आपल्या रोजच्या पाहण्यातलीच उदाहरणं देतात. आजही या सुभाषितात सुद्धा त्यांनी असंच एक सुंदर उदाहरण दिलं आहे. उत्तम लोकांची तुलना त्यांनी सोन्याशी केली आहे, कारण सोनं हा सर्वोत्तम धातू आहे, अत्यंत मौल्यवान असा धातू आहे. तुम्ही बघितलं तर सोन्याच्या बांगड्या म्हणजे सोन्याचे अनेक दागिने केले जातात, तर सोन्याच्या बांगड्या, हार हे कधीही आवाज करत नाही. सोन्याचा कधीही खणखण असा आवाज येत नाही. म्हणून म्हटलंय सुभाषितकारांनी, न कांचने ध्वनिस्तादृक, तशा प्रकारचा ध्वनी आवाज सोन्यामधून येत नाही. यादृक कांसे प्रजायते, जसा कांस्य धातूमधून आवाज येतो तसा सोन्याच्या धातूमधून कधीही आवाज येत नाही. येथे उत्तमांची तुलना सोन्याशी आणि अधमांची तुलना कांस्य धातूशी केलेली आहे. आपण नेहमी पाहतो की कांस्य हा धातू आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. काशाची भांडी असतात, काशाची वाटी असते. मुख्य म्हणजे काशाचा खण खण असा आवाज येतो. त्यामुळं ज्याच्यातून आपल्याला आवाज निर्माण व्हायला हवा आहे अशा वस्तू काशाच्या बनवल्या जातात. उदाहरणार्थ मंदिरांमध्ये, शाळांमध्ये, चर्चमध्ये असणाऱ्या घंटा या काशाच्या बनवलेल्या असतात. आणि टाळ, आत्ताच वारी झाली आहे त्यामुळे सगळ्यांनी टाळ वादनाचा अनुभव घेतलेलाच असेल. भजन करणारे मंडळींच्या हातात टाळ असतातच. त्या टाळांचा खण खण आवाज येतो आणि हे टाळसुद्धा काशापासून बनवलेले असतात. म्हणून म्हटलं की कांसे ध्वनीही प्रजायते, काशामध्ये खूप आवाज येतो म्हणून ते त्यांची तुलना अधम लोकांशी, अतिवाचाळ करणाऱ्या अधमांशी केलेली आहे. पण सोन्याचा अजिबात आवाज येत नाही म्हणून उत्तम लोकांची तुलना सोन्याशी केलेली आहे.
उत्तमो नातिवक्ता स्यात् अधमो बहुभाषते न कांचने ध्वनिस्तादृक यादृक कांसे प्रजायते असं सुभाषितकारांनी अगदी ठासून सांगितलेलं आहे. पण मग कोण बडबड करतं आणि कोण बडबड करत नाही याविषयी अजून एक सुभाषित सुभाषितकारांनी सांगितलेलंच आहे, ते बघूया आपण पुढच्या भागामध्ये. आवडलं का हे सुभाषित आपल्याला? आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह. धन्यवाद.